सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सांगली सिव्हिलवर म्हैसबोड मोर्चा;बाळ चोरी प्रकरणाच्या निषेधार्थ दलित महासंघाचा मोर्चा. अधिष्ठाता यांच्यासह मिरज शासकीय रुग्णालयाच्या गलथान कारभाराची चौकशी करण्याची निवेदनाद्वारे केली मागणी. मिरज सिव्हिल रुग्णालयातून बाळ चोरीला गेल्याच्या निषेधार्थ सांगली येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी म्हैसबोड मोर्चा काढून या ठिकाणी म्हैस बोडण्यात आली. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, दिनांक तीन मे रोजी तीन दिवसाचे बाळ मिरज शासकीय रुग्णालयातून चोरीस गेले. ही घटना अतिशय गंभीर आहे. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे व सावळा गोंधळ कारभारामुळे बाळ चोरीस गेले, तेव्हा त्यांची वैद्यकीय पदवी रद्द करावी. त्यांनी मिरज शासकीय रुग्णालयाचा पदभार स्वीकारल्यापासून रुग्णालयातील बांधकाम, स्वच्छतेचे ठेके चुकीच्या पद्धतीने देण्यात आले आहेत. स्वच्छतेसाठी लागणारे फिनाईल व इतर स्वच्छतेचे केमिकल्स यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. रुग्णालयाच्या दूषित पाण्यावर कोट्यावधी रुपये खर्ची पडून देखील दूषित सांडपाणी रुग्णालय परिसरात उघड्यावर सोडलं जाते. रुग्णांना व्यवस्थित सेवा सुविधा, उपचार मिळत नाहीत. याबाबत येणाऱ्या तक्रारींकडे डॉक्टर गांभीर्याने न पाहता दुर्लक्ष करीत आहेत. शासकीय नोकरी करताना मनमानी कारभार व कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टर यांच्या संपूर्ण कारभाराची खातेनिहाय चौकशी करावी व त्यांना तात्काळ निलंबित करून बडतर्फीचा प्रस्ताव आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठवावा. तसेच त्यांच्या अवैध संपत्तीची आयकर सक्त वसुली संचालनालयामार्फत चौकशी करावी. या प्रमुख मागणीसाठी दलित महासंघाचे डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर म्हैस बोडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. यावेळी दलित महासंघ महिला आघाडी राज्याध्यक्षा वनिता कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, अमर लुंडे, नितीन जाधव, इम्रान शेख, सचिन पाटील, आकाश चौगले, नितीन पवार, रमेश चौगले, प्रदीप लोंढे, संध्या कांबळे, शिल्पा बनसोडे, मंगल कोळी, विशाल चौगले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित.